निम्न ज्ञानगंगा प्रकल्प, गाव दिवठाणा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुलढाण्याला जाताना किशोर भागवत, विश्वंभर कोकाटे, मी संजय गुरव आम्ही तिघांनी मिळून या प्रकल्पामध्ये भारतीय कमळाची जवळपास एक डझनपेक्षाही जास्त रोपं या ठिकाणी आम्ही या प्रकल्पाच्या काठावर टाकलेली आहे. आणि हा जो भाग आहे हा बॅकवॉटर आहे आणि हा बॅकवॉटरचा जो भाग आहे हा जानेवारी महिन्यानंतर उघडा पडतो. तोपर्यंत याची मुळं चांगलीच खोलवर रुतलेली राहतील यात शंका नाही. आणि किशोर भागवत सर नेहमीच माझ्यासोबत असतात. हे बघा, अशा पद्धतीने या रोपांना मुळांजवळ एक छोटासा दगड बांधला जातो आणि मग तो फेकल्यानंतर हे बघा, फेकल्यानंतर तो बुडाशी जाऊन डुबतो. आणि बुडाशी चांगला भरपूर गाळ असला तर नक्कीच हे रोपं डेव्हलप झाल्याशिवाय राहत नाहीत. आणि सुंदर इथं कमळबाग भविष्यात फुलणार असा विश्वास या ठिकाणी वाटतो मला. छान परिसर आहे, रस्त्याच्या लगतचाच परिसर आहे. आपणही आपल्या गावामध्ये अशा प्रकारचा कमळबाग प्रकल्प राबवू शकता. जर नदीच्या काठी किंवा तलावाच्या काठी भरपूर गाळ असेल तर आपणसुद्धा आपल्या गावामध्ये अशा पद्धतीने आम्हाला संपर्क करा आणि हा प्रकल्प आपल्या गावात राबवा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास मदत करा, म्हणजे प्रत्येक गावात कमळबाग असावी असा माझा एक संकल्प आहे. आपण नक्कीच मला सहकार्य कराल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवाल, लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईबसुद्धा कराल. पुन्हा भेटूच. धन्यवाद.